चला, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि आता आम्ही लागलेलो आहे स्वयंपाकाला.
तर आता मस्तपैकी आपल्याला मटकीची भाजी करायची आहे आणि म्हणजे लय कोरडी पण नाही करायची आणि लय रशाची पण नाही करायची, मीडियम मध्ये करायची आहे. तर आता आपण लगेच मटकीची भाजी करायला लागणारच आहे. चूल पण पेटवलेली आणि कढई पण ठेवलेली आहे आपण.
तर आज आपल्या गावचा बाजार होता, त्यामुळे मटकी आणलेली आहे बाजारातून आणि आता लगेच आम्ही ती मस्त बनवणार आहे. तर मी आता कांदे घेतलेले दोन चार मोठले आणि आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे त्याच्यासाठी.
तर आता कढई ठेवलीच होती आम्ही तापायला, तर शेंगदाणे पण लगेच भाजून घेणार आहे. तर हे पहा, आता कढईमध्ये शेंगदाणे पण टाकलेले आहे आणि शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे.
तर आता मी कांदा कापून घेऊ राहिले आणि आपल्याला जास्त बारीक नाही आणि जास्त मोठा पण कांदा नाही ठेवायचा, या साईजचा आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. म्हणजे मग मटकीमध्ये एकच नंबर लागतो कांदा टाकल्यावर. तर मी दोन तीन कांदे घेतलेले होते, तेवढे आता कापून घेणार आहे. नको घेऊ सरक. कांदा आपण आज चांगला बारीक कापून घेतलेला आहे, जेव्हा जास्त आपण म्हणजे बारीक नाही आणि जास्त ठोसर पण नाही ठेवलेला. तर दोन तीन कांदे मस्त कापून घेतलेले आहे आणि आता लगेच शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे, काढून घेतले मी ते. आणि एका आता लगेच कढईमध्ये ना कांदा टाकून दिलेला आहे परतायला. आणि मटकीसाठी आपल्याला एकदम लाल लाल कांदा परतून द्यायचा आहे.
तर आता आपला चांगला कांदा पण गरम झालेला आहे आणि आपल्याला थोडंसं तेल टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे लाल लाल. तर हे पहा, मी आता तेल पण टाकलेलं आहे आणि कांदा चांगला लाल परतूच तर आपल्याला ठेवायचा आहे कढईमध्ये.
आपला कांदा ते परतूच तोवर आपल्याला आता मसाला काढून घ्यायचा आहे. तर आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते, मी ते सगळे टरफल काढून घेऊ राहिले.
तर आता आमचं चालू होतं कपाशी खुरपायचं आणि कपाशी म्हणजे आम्ही डबल खुरपायला लागलेलो आहे दुसऱ्यांदा आणि आमचं म्हणजे कपाशी खुरपायचं चालू होतं आणि थोडीच राहिलेली आता.
मी तोपर्यंत कांदा ते परतूच तर कोथिंबीर कापून घेते. मस्त हिरवी कोथिंबीर आणलेली बाजारातून आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेऊ राहिली मी भाजीसाठी. आणि इकडं मसाला पण काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये, शेंगदाणे, लसूण, मीठ, मिरची, हे पहा एवढा. आणि तो मसाला डबा घे गं, जिरे टाकायचे राहते. तर त्याच्यात आपल्याला अजून थोडे जिरे पण टाकून घ्यायचे. कांदा भाजला ना चांगला लाल भाजलेला आहे आपला कांदा.
तर पहा, आता आपला कांदा पण चांगला परतलेला आहे आणि मी एवढा मसाला घेतलेला आहे. तर इथं आपला कांदा लसूण मसाला आहे, तो आपला लाल तिखट थोडा आणि ह्यो थोडासा प्र सांबार मसाला पण घेतलेला आहे मी थोडासा चव येण्यापुरता आणि इकडे हळद आहे. तर आता आपला कांदा आपल्याला लगेच एक साईडला करून घ्यायचा आहे, चांगला परत परतलेला आहे. एक साईडला कांदा करून घेतला मी आणि आता तेल टाकणार आहे.
तर आता आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे आणि आपण आता थोडेसे जिरे पण टाकणार आहे. आणि ह्यो सगळा मसाला मी एकत्र पण केलेला आहे वाटीमध्ये. आणि जिरे लाल झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच कढईमध्ये टाकून द्यायचे. तर हे पहा, मी आता मसाला पण टाकलेला आहे आणि एका प्लेटमध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता पण घेतला होता, तो आता धुवून टाकणार आहे. आणि मटकी पण चांगली धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने आणि आता लगेच कढईमध्ये टाकून देणार आहे परतायला.
काय करायचं
आता मटकी पण टाकलेली आहे आणि कांदा, मसाला, मटकी, कढीपत्ता ते सगळं चांगलं परतून घेणार आहे.
आता, आपली मटकी चांगली परतेपर्यंत आपल्याला मसाला पण वाटून घ्यायचा आहे. पाटा मी आता स्वच्छ धुवून काढलेला आहे. थोडंसं मीठ त्याच्यात टाक परतायला मटकी, म्हणजे मग नंतर
तर हे पहा, आता याच्यातलं आपण निम्मं मीठ मटकी परतायला टाकणार आहे आणि थोडंसं मसाल्यामध्ये पण ठेवलेलं आहे.
सुरुवातीला आपल्याला मटकी ते आपले शिजव टायमाला थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे कविताना, मग त्याच्यात थोडंसंच मीठ उरलेलं होतं, तर मी ते मीठ, मिरची आणि लसूण आणि जिरे ते आता सुरुवातीला वाटून घेणार आहे. तर आता मसाला वाटून घेऊ राहिले मी. मीठ, मिरची, लसूण बारीक केले आणि आता शेंगदाणे पण थोडे बारीक करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला सगळा मसाला बारीकच करून घ्यायचा आहे. तर पाट्यावरचा मसाल्याची चव म्हणजे एक नंबरच राहते. आपण दुसरे कोणत्या बी भाज्या खाल्ल्यात त्याच्यापेक्षा जर पाट्यावरच्या मसाल्याची जर भाजी खाल्ली ना तर तिची चव एकदम अलगच राहते.
ते इकडे बसलेलं.
त्यामुळं जुन्या पद्धतीचे पद्धत आहे, पण मग तीच खरी म्हणजे त्याच भाजीला खरी चव राहते. तर त्यासाठी पाट्यावरचा मसाला म्हणजे तुम्ही कंटिन्यू पाट्यावरच मसाला वाटला पाहिजे, कारण भारी मस्त एकदम भारी लागते आपली भाजी.
तर आता आपली मटकी पण चांगली परतलेली आहे आणि आपल्याला मटकी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचंय. तर हे पहा, मी आता पाणी टाकून घेणार मटकीमध्ये आणि अगदी थोडंसं टाकलेलं आहे. तर एवढ्या पाण्यामध्ये मटकी आपली भारी शिजून जाणार आहे. मटकी एकदम मस्तपैकी परतलेली पण आहे आणि शिजलेली पण आहे पाण्यामध्ये. आणि आता आपल्याला लगेच मसाला टाकायचा आहे. मसाला वाटलेलाच होता.
तर मस्त असा मसाला वाटून घेतलेला आहे आपण आणि मी तो सगळा एकत्र करून घेते, म्हणजे आपल्याला टाकायला लगेच. आणि मटकी पण शिजलेली, काय करायचं त्यामध्ये सगळा मसाला टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला थोडासा रसा करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. आणि मसाल्याचं ताट मी पूर्ण स्वच्छ धुवून टाकणार त्याच्यामध्ये.
थोडा आपल्याला रस्सा बनवायचा होता.
तर आता आपला मसाला पण टाकून दिलेला आहे भाजीमध्ये आणि मटकी पण चांगली शिजली ती. आणि आता आपल्या चांगली भाजीला उकळी येऊस तर जाळ पण लावायचे. आणि
एवढी आपल्याला भाजी बनवायची होती, मग तेवढा त्या पद्धतीने आपण रस्सा बनवून घेतलेला आहे. आणि आता आपल्या भाजीला म्हणजे मटकीच्या भाजीला मस्त कढी येऊपर्यंत आपल्याला मस्त शिजून द्यायची आहे. आणि त्यानंतर मग ती आता लगेच तयार होऊन जाईल खाण्यासाठी. तर एकदम भारी अशी मस्त आपली भाजी झालेली आहे. जास्त मसाल्याचा वापर न करता आपण मटकीची भाजी केली आहे. तर मस्त पाट्यावरचा मसाला वाटून घेतला, त्यामुळे तर भाजी एकदमच म्हणजे अलग लागते तिची चव.
आणि जास्त काही मसाले पण घातलेले नाही, जेवढे होते तेवढेच घातलेले. आणि काही हिरव्या मिरच्या पण घातल्या त्या आपण, कारण की जास्त मसाल्याचं चालत नाही आमची इथं. काय पप्पाला ऍसिडिटी आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही मिक्स आज टक्करची भाजी केलेली आहे. आणि चांगली उकळी पण आलेली तिला. आणि तिकडे मम्मी शंभू सोनपापडी पण बसलेले आहे तिकडं मस्तपैकी. आणि वातावरण पण भारी आहे आज. तर दोन तीन दिवसापासून काही पाऊस पण झालेला नाही आणि थोडंसं आभाळ यायलाच लागलेलं आहे आज. तर एखाद्या वेळेस यायला बसलं पाऊस संध्याकाळी.
तर आता आपल्याला मटकीच्या भाजीसोबत मस्त अशा चपात्या करून घ्यायच्या आहे आणि लगेच मग नंतर जेवणाची तयारी राहील आमची. तर आमच्या मटकीचं म्हणजे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमची मटकीची करण्याची पद्धत ती पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही कशी बनवता तुमच्या तिकडं. आणि आम्ही अगोदर काळ्या मटकीच्या भाजीचा पण व्हिडिओ टाकलेला होता तुम्हाला.
तर तुम्हाला आमची मटकीची भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.